नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सावली बार प्रकरणावरून रामदास कदम यांनी माजी मंत्री अनिल परब यांच्यावर केली जोरदार टीका. रत्नागिरीतील मिरकरवाडा इथं मोबाईलच्या दुकानात मामानं केला भाच्याचा खून, दोन संशयित आरोपींना अटक. येणाऱ्या सणासुदीच्या काळात महामार्गावरील अवजड वाहनांना बंदी, जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांची माहिती. आणि श्री रत्नागिरीचा राजा गणपतीचं जल्लोषात स्वागत, तर श्री काशी विश्वेश्वर आणि श्री भैरी देवाच्या पालखी भेट सोहळ्याला रत्नागिरीकरांची तुफान गर्दी. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरीच्या खेडमध्ये सावली बार प्रकरणावरून रामदास कदम यांनी माजी मंत्री अनिल परब यांच्यावर जोरदार टीका करत त्यांना प्रतिउत्तर दिलं आहे. या प्रकरणातील ॲग्रीमेंट दाखवत माजी मंत्री रामदास कदम यांनी नेमका काय खुलासा केलाय ते आता पाहूया.
सावली बारच्या बाबतीमध्ये अर्धवट वकील अनिल परब यांच्याकडून हेतू पुरस्सर उलट सुलट बातम्या देऊन सातत्यानं मीडियामध्ये आमची बदनामी करण्याचं कटकारस्थान चालू आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की मला लायसन्स जमा केले तर लायसन्स नको, मला राजीनामा पाहिजे. तू राजीनामा मागणार कोण? संबंध काय तुझा येतो? खोटे आरोप करायचे आणि राजीनामा मागायचे असं असेल तर या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री पण शिल्लक राहणार नाही ना. बाप दाखवा आणि साध्य खाना. मी आज पुन्हा एकदा आपल्याला मुद्दाम सांगतोय, ही अग्रीमेंट बघा, ही अग्रीमेंटची कॉपी आहे, त्याच्यामध्ये शरद शेट्टींचं नाव आहे, शरद शेट्टींचं नाव आहे. यामध्ये कॉलम सहा मध्ये असं म्हटलेलं आहे, यापुढे धंदा चालवण्यासाठी कबूल करीत आहे की चालवणारा कबूल करीत आहे की कोणताही बेकायदेशीर धंदा मी सदर जागेत चालवणार नाही, कलम सहा मध्ये लिहिले आहे. आणि केवळ यामध्ये दिलेल्या नुसार हॉटेलचा धंदा सदर जागेतून जागेतून मी चालवीन आणि कोणताही कोणतीही शर्त या करारनाम्यातील ज्याचे उल्लंघन धंदा होईल होईल असं मी करणार नाही, असं कलम सहा मध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. चष्मा घेऊन माझा. कलम सात मध्ये त्यांनी म्हटलंय, धंदा चालवणार येथे मालक यांना हमी देत आहेत की सर्व कृत्ये कोणतीही जी केलेली असतील फौजदारी किंवा दिवाणी कायदेशीर कारवाई, दंड आणि इतर दावे धंदा चालविताना जर कोणतेही केले गेलं कोणत्याही अधिकाऱ्याकडून तर त्याला धंदा चालवणारे हे जबाबदार असतील, धंदा चालवणारे हे जबाबदार असतील असतील जबाबदार असतील. आणि ग्राहक यांना कोणतेही मालक यांना कोणतीही जबाबदारी देणार नाही किंवा कोणतेही मालकाची जबाबदारी राहणार नाही, याला पूर्णपणे जबाबदार धंदा चालवणारा असेल. कलम सहा आणि सात मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि असं असताना ज्यावेळेला पोलिसांनी कारवाई केली आणि स्पष्ट झालं की त्यामध्ये ऑर्केस्ट्रा फक्त नसून अन्य काही गोष्टी तिथे आढळल्या, त्यावेळेला आम्ही तात्काळ त्याला त्या हॉटेलमधून बाहेर काढला, त्याला टर्मिनेट नो नोटीस दिली. केले हे तेरा सहाला लायसन्स जमा केलेले आहेत. आणि या महासाहेबांनी विधानसभेत कधी कधी काढलं? अठरा सात अठरा तारखेला यांनी विधिमंडळामध्ये काढलं, त्याच्या आधीच तेरा तारखेला हे दोन्ही लायसन्स आम्ही जमा केलेले आहेत. कावळ्याच्या ओरडण्यानं कोण त्याची दखल घेत नाही. तर त्यांनी त्यांनी किती कावकाव केलं, आम्ही याची दखल घेत नाही. आम्ही आणखी अधिक जोमानं काम करणार, योगेश कदम आणखी जोमानं काम काम करणार. जनसेवा ही सेवा या माध्यमातून जे काम गेल्या अनेक वर्षापासून आमचं चाललंय त्यामध्ये कुठेही आम्ही थांबणार नाही. कुणी वंदा कुणी नंदा, जनसेवा हाच आमचा धंदा. याच माध्यमातून भविष्यामध्ये पुन्हा आम्ही आमच्या कामाची सेवेची जनसेवेची वाटचाल चालू आहे. आम्ही डान्स बार सारखे धंदे आम्ही कधी केलेले नाहीत, त्याला पाठिंबा कधी दिलेला नाही. आम्ही लोकांचे संसार कधी उद्ध्वस्त केले नाही. आम्ही लोकांचे संसार बसवण्याचं काम आतापर्यंत केलं आहे. एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगेन, आपल्या माध्यमातून महाराष्ट्रात सांगेन.
येणाऱ्या सणासुदीच्या दिवसांमध्ये महामार्गावरील अवजड वाहतूक बंद करणार असल्याची माहिती रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी दिली आहे.
सणासुदीच्या दिवसांमध्ये पूर्णपणे आपल्या हायवेची जी आणि इतर अंतर्गत भागातही जी ट्रॅफिक असते, हेवी वाहतूक, ती आपण बंद करणार आहोत. त्याचबरोबर जे गॅस टँकर ची दुर्घटना ही मागच्या महिन्याभरातील दुसरी दुर्घटना आहे आणि पूर्ण प्रशासनाला आणि रोडवरील पूर्ण सामान्य नागरिकांच्या वाहतुकीला वेठीस धरणारी ही घटना होती आणि वारंवार असे अपघात होत आहेत. तर जे कोणी हे गॅस वाहतूक करणारे टँकर आहेत तर त्यांचे जे जिथून ते भरतायत त्या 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 लोकांना आणि त्यांच्या कंपनीच्या लोकांना त्यांची मीटिंग आम्ही कंडक्ट करणार आहोत आणि ते याच्यापुढे ते वाहतूक करण्याच्या पहिले त्यांनी पूर्ण वाहतूकच्या नियमांचं पालन करावं. त्या गाडीमध्ये किमान एक क्लीनर असावं त्यांच्यासोबत, त्याचं त्या ड्रायव्हरचं मेडिकल केलेलं असावं आणि रस्ता वाहतुकीसंबंधीही बराचसा मार्ग आपला जो आहे तिथे साईनबोर्ड लावलेले नव्हते, टर्निंग साईन लावलेले नव्हते, त्यामुळे तो अपघात घडलेला आहे. तर ते करेक्टिव्ह मेजर्स त्या स्टे ज्या पॉईंटला अपघात घडला तिथे घेण्यात आलेले आहेत. परंतु बऱ्याच ठिकाणी काम बाकी आहे आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर नॅशनल हायवे कडून आम्ही जिथे जिथे ॲक्सिडेंट पॉईंट आहेत तिथे तिथे साईनबोर्ड लावून घेणार आहोत आणि काम लवकरात लवकर ते करतील आणि जे ब्लॅक स्पॉट्स आहेत ते रेक्टिफाय करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
वाटत खंडाळा इथं होणाऱ्या एम I D C संदर्भात तेथील ग्रामस्थांशी संवाद साधला असून या प्रकल्पामुळे देशाचा फायदा होणार असल्याचं मत जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केलं आहे.
संवाद साधणं आणि जो जी जी दरी कुठे ना कुठे निर्माण होत असते प्रशासनामध्ये आणि लोकांमध्ये ती राहू नये आणि प्रशासन हे पूर्णपणे लोकांसाठी आम्ही काम करतोय आणि आम्ही काय काम करतोय त्यांच्या याच्यासाठी की लार्जर गुडसाठी, तुम्ही मोठ्या गुडसाठी आपला एखाद्या छोटीशी गोष्ट आपण सोडू शकत असलो तर ती सोडावी, कारण याचा फायदा पूर्ण रत्नागिरी जिल्ह्याला होणार आहे, पूर्ण आपल्या देशाला होणार आहे. म्हणजे आपल्या रत्नागिरीतील एका घटकाचा विकास तो आपल्या पूर्ण देशाचा विकास आहे आणि देशाच्या विकासासाठी सहभागासाठी हे कुठं ना कुठं बलिदान गरजेचं असतं, कुठं ना कुठं आपल्याला आपली स्वतःची गोष्ट सोडावी लागते आणि त्यातून काहीतरी मोठं घडतं असं मला वाटतं. जे एम I D C हवी म्हणणारे असतं तो पण वर्ग मला खूप मोठ्या प्रमाणात तिथे भेटला आणि निश्चितपणे एम I D C तिथं होईल असा माझा विश्वास आहे. बघा, पोलिसांचं काम कायदा व सुव्यवस्था न हो यासाठी जे प्रिव्हेंटिव्ह गोष्टी असतात त्या सर्व गोष्टी आम्ही करतो. आणि कुठे आता बारसूच्या इथे जेव्हा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता तेव्हा मी स्वतः इथे होतो आणि ती परिस्थिती हाताळली होती. तर तशी त्याची परिस्थिती उद्भवूच नाही, कुठंतरी तो डायलॉग कमी पडता कामा नये. शासनाला प्रशासनाला ही जे काही त्यांचं म्हणणं आहे त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून मला मांडणं गरजेचं होतं आणि त्या कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती आम्ही इथे निर्माणच होऊ देणार नाही. जर डायलॉग असला, संवाद असला तर अशी परिस्थिती निर्माण होणार नाही असा माझा विश्वास आहे.
कामाच्या वेळेत प्रेयसीसोबत बोलत राहत असल्याच्या कारणावरून झालेल्या वादातून तरुणाच्या छातीत आरी खुपसून मामानं खून केला. या खुनानंतर पळून जाणाऱ्या मामाला त्याच्या मोबाईलच्या लोकेशनवरून रत्नागिरी रेल्वे स्थानकातून पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
मिरकरवाडा रत्नागिरी शहर येथे प्रिन्स निषाद या इसमाचा आज संध्याकाळी खून झाला आहे आणि त्यामध्ये आम्ही सध्या तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. हे प्रिन्स निषाद ज्याचा खून झाला आणि इतर तीन हे गोरखपूर उत्तर प्रदेशचे राहणारे आहेत आणि पुढील तपास पोलीस करत आहेत. जो मयत आहे प्रिन्स निषाद त्याचा नीरज निषाद हा हा एक व्यक्ती त्या तिघं जे आम्ही ताब्यात घेतलेले त्याचा हा मामा होता आणि पुढील तपास पोलीस करत आहे. आरोपींचे नाव प्रि नीरज निषाद, अनुज चौरसिया आणि रविकुमार भारती या तिघ आरोपींचे नाव आहेत आणि टोटल सक सकल तपास झाल्यावर पोलीस यावर जो काय निर्णय घेतील. आम्ही तिघा जणांना या खुनाच्या संदर्भात आम्ही ताब्यात घेतलेला आहे, पुढचा तपास करत आहोत. मारण्याचं कारण सध्या जे कारण समोर येतं आहे की प्रिन्स निषाद त्याच्या गर्लफ्रेंडशी बोलायचा फोनवर आणि त्या बोलण्याच्या वादावरून हा मर्डर झाला असावा असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. जे प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली आहे की हे गोरखपूरचे राहणारे आहेत चौघही, जो मयत होतात त्याला पकडून आणि जो रविकुमार भार भारती जो कॉन्ट्रॅक्टर होता तो फार पूर्वीपासून इथे राहत आहे रत्नागिरीत आणि बाकी लोक हे नुकतेच आलेले होते, अशी प्रथम माहिती आम्हाला, दर्शनी माहिती आम्हाला मिळत आहे.
तिघांनी मिळून खून केला की एकानेच केलं?
ती माहिती निष्पन्न झाल्यावर आपल्याला कळवण्यात येईल.
रत्नागिरी मिरकरवाडा येथील खडप मोहल्ला इथं प्रिन्स निषाद आणि त्याचा मामा नीरज तेजप्रसाद निषाद हे एका मोबाईल शॉपीचं काम करत होते. त्यासाठी लागणारं फर्निचर बनवण्याचा ठेका रविकुमार याने दिला होता. त्याच्याकडे तिघे कामगार कामाला होते. यातील नीरज निषाद हा प्रिन्स निषादचा चुलत मामा होता. शनिवारी दुपारी हे सर्वजण फर्निचरचं काम करत होते. त्यावेळी प्रिन्स हा कामाच्या वेळेत सतत प्रेयसीसोबत फोनवर बोलत असल्यानं दोघांमध्ये वाद झाला आणि हा वाद विकोपाला गेल्यावर रागाच्या भरात संशयितानं बाजूची आरी प्रिन्सच्या छातीत खुपसली, त्यातच त्याचा मृत्यू झाला आहे. संशयित आरोपीला न्यायालयात हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील हातखंबा हायस्कूलजवळच्या धोकादायक वळणावर पुन्हा एकदा अपघाताचा थरार घडला आहे. गॅस वाहतूक करणाऱ्या एका टँकर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं टँकर रस्त्यालगतच्या टपऱ्यांवर आदळला. अवघ्या आठ दिवसातील हा दुसरा अपघात असल्यानं संतप्त झालेल्या हातखंबा ग्रामस्थांनी महामार्ग रोखून धरला, ज्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सुदैवानं शाळेच्या मुख्याध्यापकांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली आहे.
रत्नागिरी मारुती मंदिर सर्कल येथील श्री रत्नागिरीचा राजा या गणपतीचं आगमन मोठ्या जल्लोषमय आणि भक्तिमय वातावरणात करण्यात आलं. यावेळी हजारो रत्नागिरीकर या बाप्पाच्या आगमनाच्या मिरवणुकीत सहभागी झाले होते.
जिल्ह्यातील पहिला भव्य आगमन सोहळा आज मुंबई येथून रत्नागिरीत थाटात झाला आहे.
रत्नागिरीतील प्रसिद्ध श्री काशी विश्वेश्वर देवस्थान आणि श्री भैरी मंदिर मांडवी यांच्या पालखी भेट सोहळा पाहण्यासाठी रत्नागिरीकरांनी मोठी गर्दी केली होती.
श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी श्रीदेव काशी विश्वेश्वर मंदिर देवस्थान राजीवडा आणि श्रीदेव भैरी देवस्थान मंदिर मांडवी इथं नामसप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा नामसप्ताह संपन्न झाल्यानंतर श्रीदेव भैरीची पालखी राजीवडा येथील काशी विश्वेश्वर मंदिरात भेटीसाठी येते. यावेळी हा नेत्रदीपक भेटीचा सोहळा पार पडतो आणि हा सोहळा पाहण्यासाठी रत्नागिरीकर आतुरतेनं वाट बघत असतात. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सावली बार प्रकरणावरून रामदास कदम यांनी माजी मंत्री अनिल परब यांच्यावर केली जोरदार टीका. रत्नागिरीतील मिरकरवाडा इथं मोबाईलच्या दुकानात मामानं केला भाच्याचा खून, दोन संशयित आरोपींना अटक. येणाऱ्या सणासुदीच्या काळात महामार्गावरील अवजड वाहनांना बंदी, जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांची माहिती. आणि श्री रत्नागिरीचा राजा गणपतीचं जल्लोषात स्वागत, तर श्री काशी विश्वेश्वर आणि श्री भैरी देवाच्या पालखी भेट सोहळ्याला रत्नागिरीकरांची तुफान गर्दी. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.